पूर्वीपासून ही परंपरा आहे की आषाढ महिन्यामध्ये kapnya किंवा धपाटे असे सर्व तळणीचे पदार्थ केले जातात. त्यातलाच एक पदार्थ आपण आज पाहणार आहोत, त्या म्हणजे खुसखुशीत gvhachya kapnya. त्या kapnya करण्यासाठी इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीची अर्धी वाटी मी हे बेसन पीठ घेतलेलं आहे. एक वाटी गूळ घेतला आणि पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे. या कापण्यांना छान बडीशेपीचा फ्लेवर असतो, म्हणून इथं आपण बडीशेपची पावडर घेतलेली आहे. थोडी विलायची पावडर घेतली. विलायची पावडर नसेल घालायची तर तुम्ही सुंठ पावडर घालू शकता. मीठ घेतले, अगदी थोडंसं मीठ आहे, तुम्ही पाहू शकताय, अगदी थोडंसं आहे. आणि हे तीन चमचे भरून आपण तेल घेतलेलं आहे. गुळाचा पाक बनवून घेऊया. त्यासाठी इथे भांड्यामध्ये मी गूळ घेतलेला आहे आणि त्यामध्ये घालणार आहे पाऊण वाटी पाणी. गॅस चालू करायचा आहे आणि बारीक गॅसवरतीच हे गूळ मेल्ट होऊपर्यंत फक्त गॅस आपण चालू ठेवायचा आहे. जर का कोमट जरी झालं हे पाणी आणि तुम्हाला वाटलं गूळ मेल्ट होतो तर तुम्ही गॅस बंद करा आणि व्यवस्थित त्यालाच मेल्ट करून घ्या. हे पहा, इतकं छान मेल्ट झालं की त्यात एकही गुळाचा खडा नाही आहे. जर का गुळाचा खडा राहिला आहे की नाही याचा जर अंदाज येत नसेल तर मग तुम्ही हे पाणी गाळणीने गाळून घेऊ शकता. गव्हाच्या पिठामध्ये आपण हे सगळे जिन्नस घालून घ्यायचे आहेत. आधी आपण बेसन पीठ घातलं आहे, नंतर बडीशेपीची पावडर, आता विलायची पावडर घातली आणि हे थोडंसं जे मीठ घेतलं आहे ते सुद्धा यामध्ये घातलं आहे. आता हे सर्व ड्राय इन्ग्रेडियंट्स मिक्स करून घ्यायचे आहेत. पण हे जे तेल घेतलं होतं ते तेल कडकडीत तापून घेऊया. तेल तापेपर्यंत आपली ही पिठं सगळे मिक्स करून घेऊया. हे पहा, आता तेल छान तापलेलं आहे. पिठावरती हे तेल ओतायचं आहे आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल ओतल्यामुळे भाजण्याची शक्यता असते, त्यामुळे या चमच्याने आपण हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं नॉर्मल टेम्परेचर झालं की हाताने असं सगळं पीठ व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. अगदी ही अशी मूठ तयार झाली पाहिजे. तर यामध्ये गुळाचं पाणी मिक्स करायचं आहे. थोडं थोडं करून हे गुळाचं सगळं पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ मळताना मात्र घट्ट मळायचं आहे, अजिबात मऊ किंवा सैलसर मळायचं नाही. दहा मिनिटे या पिठाला रेस्ट देऊन घेऊया. आता दहा मिनिटांनंतर आपण हा असा एक छोटासा पोर्शन घेतला या पिठातनं आणि त्याची छोटी पोळी आपण लाटून घेणार आहोत. खसखस सगळ्या बाजूने व्यवस्थित लावून घ्यायची आहे. एका बाजूला खसखस लावून झाली की ही पोळी थोडीशी लाटायची आणि मग पोळी पलटी करून दुसऱ्या बाजूलाही खसखस लावून घ्यायची आणि ही पोळी मोठी लाटून घ्यायची आहे. जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळही ही पोळी लाटायची नाही.
खूप पातळ जर ही आपण लाटून घेतली तर ह्या kapnya कडक होतात आणि तुम्हाला जर खुसखुशीत kapnya हव्या असतील तर या पद्धतीने मध्यम जाडीची ही पोळी आपण लाटून घ्यायची आहे. आता याच्या या kapnya कट करून घेऊया आपण. तसा तुम्ही तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये या kapnya कट करू शकतात, पण kapnya ह्या या अशा डायमंड शेपच्याच असतात. अगदी एकही थेंब तेल न वापरता, कुठल्याही पिठाचा वापर न करता आपण या कापण्यांची पोळी लाटली होती आणि तरीसुद्धा या kapnya कट केल्यावर देखील अजिबात एकमेकांना चिकटलेल्या नाहीत. पोलपाटला देखील या kapnya चिकटलेल्या नाहीत. तुम्ही पाहू शकता या अशा प्रकारे मी एवढ्या जाडीच्या या kapnya तयार केलेल्या आहेत. तेल गरम झालेलं आहे. आता बारीक गॅसवरती या kapnya आपण तळून घ्यायच्यात. अगदी सोनेरी कलर येऊपर्यंत ह्या kapnya मस्त आपण तळून घेऊया. या kapnya तळत असताना हे असं सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे सगळ्या बाजूने या kapnya परफेक्ट तळल्या जातात आणि अशा छान फुगतातही. kapnya तळून झाल्यात, आता काढून घेऊया. अशीच आता आपण दुसरी कापण्यांची बॅचसुद्धा सोडून घ्यायची. आता तुम्ही पाहू शकता मी यामध्ये सुटसुटीत kapnya टाकत नाहीये, एकदम जे गोळा केलेल्या हाताने डायरेक्टच टाकते kapnya. यामध्ये kapnya सोडत असताना अजिबात एक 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 सुट्ट्या सुट्ट्या kapnya सोडायच्या नाही. एकदम जरी तुम्ही या kapnya तेलात सोडल्या तरी त्या आपोआप वेगळ्या होतात, आपोआप सुट्ट्या होतात. आता मस्तपैकी आपल्या या खमंग खुसखुशीत kapnya तयार आहेत. पाहू शकताय रंगही अगदी सुरेख आलेला आहे. मस्त सोनेरी kapnya आणि त्यावरती छान पांढरी पांढरी खसखस, खूपच छान दिसतंय हे. मी सांगितलेल्या अचूक प्रमाणात या kapnya तुम्ही सुद्धा तयार करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.